नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगरपरिषद आणि हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या आज सहाव्या दिवशी पेठवडगाव इथं नगरसेवक पदासाठी सचिन महादेव चव्हाण यांनी शक्ती प्रदर्शन करत, तर मोहन खटावकर, अभिजित कदम, वर्षा सतीश पवार, प्रवीण आप्पासू पाटील, सुवर्णा विनायक माने यांनी आपले उमेदवारी साधेपणाने अर्ज दाखल केले. पण नगराध्यक्षपदासाठी एकही अर्ज आज दाखल झाला. तर हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी दीपक कुन्नुरे आणि अजितसिंह पाटील यांचे, तर नगरसेवक पदासाठी हिना मुलांनी, किशोर एडके, पलाश स्वामी, परीक्षित इंगवले, अभिषेक खोत, दादासो गोरे, सुहेल फकीर, ताहिर शेख, हरिबा पांडव, रेश्मा पवार, धनश्री चौगुले, निशा कांबळे, स्वप्नील पुजारी, सोनाबाई इरकर, रेखाबाई हापसे, पूनम हापसे, नूतन कांबळे, कादंबरी कांबळे, दीपाली कांबळे यांचे आज उमेदवारी अर्ज दाखल केले.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 10 हा माझा परिवार आहे व या परिवारातली ही माझी जी मायबाप जनता आहे का नाही, याच्या जीवावरती मी निवडणुकीला उभा राहिलेलो आहे. माझा पराभव होणं हे अशक्य आहे, कारण ही जनता माझ्या पाठीशी आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
शिवसिद्ध न्यूजसाठी विकास कांबळे.